एक महत्वाची अपडेट समोर येते आहे. येत्या 28 जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्धाच्या सेवाग्राम येथे दाखल होणार आहे. मुख्यमंत्र्यांचा हा दौरा भाजपच्या निवडणूक अजेंडासाठी असल्याची सूत्रांची माहिती आहे. सोमवारी सेवाग्राम येथील चरखा सभागृहात भाजपची राज्यस्तरावर महत्वपूर्ण बैठक होते आहे. अशा प्रकारची वर्धा जिल्ह्यात ही पहिलीच बैठक आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यासाठीच वर्धाच्या सेवाग्राम येथील चरखा सभागृहात 28 जुलै रोजी विविध जिल्ह्यातील पदाधिकारी यात सहभागी होणार आहे. भाजपमधील दिग्गज नेते सेवाग्राम येथे दाखल होणार आहे. नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या होणाऱ्या निवडणुकीतील रणनीती या निवडणुकीत ठरणार असल्याने ही बैठक महत्वपूर्ण मानली जात आहे. विविध जिल्ह्यातील एकूण 763 पदाधिकारी यात सहभागी होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीच्या समारोपीय सत्रात सहभागी होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कामगार मंत्री आकाश फुंडकर, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, पालकमंत्री पंकज भोयर, माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आदी सेवाग्राम येथे दाखल होतील. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकीची रणनीती या बैठकीचा अजेंडा आहे. पहिल्यांदा भाजपने अशा संघटनात्मक बैठकीसाठी वर्धा जिल्ह्यातील सेवाग्रामची निवड केली आहे. सुरुवातीला केळझर हे स्थळ ठरविण्यात आले होते, पण पाऊस व नियोजनासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधामुळे स्थळ बदलून सेवाग्राम करण्यात आले आहे.